WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
कबनूर तालुका हातकणंगले येथे कॉलेजच्या बाहेर जुन्या वादातून दोन मित्रांवर पाच जणांनी सशस्त्र हल्ला केला. धारदार शस्त्राने पोटात फोकसल्याने प्रसाद संजय ढिंगणे वय 17 जवाहर नगर हा जागीच ठार झाला. तर अंगावर दोन वार झेलत तावडीतून सुटल्याने त्याचा मित्र सौरभ शहाजी पाटील वय 32 जवाहर नगर हा गंभीर जखमी झाला आहे. हल्ल्यातील संशयित पाच हल्लेखोरांची नावे निष्पन्न झाली असून तीन जणांना शिवाजीनगर पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. त्यातील काही हल्लेखोर जर्मनी टोळीतील गुन्हेगाराशी संबंधित असल्याची चर्चा घटनास्थळी सुरू होती. दरम्यान कॉलेजच्या स्नेहसंमेलन आटोपल्यानंतर विद्यार्थी पालकांची बाहेर पडतानाची घाई गडबड सुरू असताना हा खुनी हल्ला झाल्याने नागरिकांची प्रचंड झुंबड उडाली. हल्ल्यात रक्तबंबाळ पडलेला प्रसाद ढिंगणे व जखमी अवस्थेतील सौरभ पाटील या दोघांना मित्रांनी दुचाकीवरून आयजीएम रुग्णालयात आणले. मात्र प्रसाद ढिंगणे याचा उपचारापूर्वीच मृत्यू झाला. तर गंभीर जखमी झालेला सौरभ पाटील याच्यावर प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी सांगली सिव्हिल रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. ही घटना रात्री 9:30 वाजण्याच्या सुमारास घडली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.